सध्या खूप थंडी पडली बघा आणि थंडीचं प्रमाण एवढं वाढलंय की आपल्या सगळे आता आपण सगळे बरेच जण आपण स्वेटर लिहून आलोय, कोण कान टोपी घाललोय, आपण स्वतःच एक संरक्षण करतोय, पण ते पिकाचं संरक्षण आहे का सध्या काय थंडीमध्ये? आणि सध्या थंडीमुळे एवढं पिकांवर पिवळपणा म्हणा किंवा वाढ न होणे अशा बऱ्याच समस्या म्हणजे दिसत आहेत. आणि सगळ्या शेतकऱ्यांना एकच प्रॉब्लेम, एकच प्रश्न पडला की माझी थंडी न केळीच वाढ होईना आणि व्हायरस आलाय, पिवळं पान पडले. पण आता थंडीमध्ये बघा आपल्या त्वचा उलते जास्त थंडीमुळं किंवा ह्याच्यामुळं, पण ती त्वचा उलणं ही काय रोग आहे का सांगा बरं? थंडीमध्ये त्वचा उलणं ही रोग आहे का? ते थंडीमुळे होतंय, पण तसं मग आपल्या पिकांचं पण होतंय. काही प्रॉब्लेम आपल्या थंडीमुळे होत आहेत, पानांची पिवळसर होणे किंवा त्याची वाढ न होणे, पण तो रोग नाही. काही शेतकरी आपलं असं ते रोग आलाय किंवा ते थंडीमुळे वाढ पिवळसर झालेलं रोप उपसून असं बांधाच्या बाहेर फेकून टाकतात आणि सांगतात की ताई आमच्या केळीवर व्हायरस आलाय किंवा केळीचं पान पिवळं पडायला लागले. पण त्याचा खरोखर परिणाम काय होतोय किंवा काय नाही याचा आपण अभ्यास न करताच आपण शेतकरी निर्णय घेतोय, त्याच्यामुळे तर आपण आज मागे राहतोय. प्रत्येक गोष्टीची निवारण करण्यासाठी त्याची माहिती, त्याची अभ्यास, सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे. तर आणि कोणतीही गोष्टीची लागवड आपण आपल्या शेतामध्ये केली तर त्याचा पुरेपूर अभ्यास करायचा बघा. कारण आपल्या शेतकऱ्यांना किंवा कोणालाही एक सवय असते की बांधकऱ्यांना आणून लावलं का त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला दम निघत नाही. कसं तर काय होईना कुठलं तरी रोप शोधायचं, पण पटकन आपण आपल्या शेतामध्ये खवायचं, हे आपल्या शेतकऱ्यांचं चालू असते. पण त्याच्यामध्ये आपण घाई गडबडीमध्ये विचार करताना किंवा निर्णय घेताना चुकतोय. चांगल्या प्रतीचं रोप आणून आपल्या शेतामध्ये लावायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यावर वेगळी चांगली ट्रीटमेंट करायची आणि भरघोस उत्पन्न काढायचं. आज आपला सोलापूर जिल्हा अव्वल स्थानावर आहे आपल्या केळी एक्सपोर्टसाठी. सगळ्या जिल्ह्याला आज सोलापूर जिल्ह्याने मागे टाकले. याच्यामध्ये आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचं अभिनंदनच करायला पाहिजे, कारण सगळ्या जिल्ह्यामध्ये आपला सोलापूर जिल्हा अव्वल ठरलाय आणि चांगल्या उत्पन्नाचं, चांगल्या दर्जाचं म्हणजे आकर्षक केळी आपली एक्सपोर्ट होते, बाहेरच्या देशामध्ये जाते. त्याच्यामध्ये आपण कोणत्या रीतीने काम करतोय किंवा कोणत्या गोष्टीचं त्याच्यामध्ये काम म्हणजे पिकांचं संरक्षण करतोय, कसं आपण माल एक्सपोर्ट करतोय, माल कशा क्वालिटीचा आणतोय, ह्याच्या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास करतोय. चांगल्या प्रतीचा माल आणला की त्याला आपोआपच चांगला रेट मिळतोय. आणि शेतकऱ्यांचं कसं असतंय की बाबा सगळ्या गोष्टींचा विचार न करता आपण प्रत्येक गोष्टीचा निर्णय घेतोय. जास्त खाद्य वापरायचं, जास्त खर्च करायचा, जास्त खर्च केला म्हणून आपली केळी चांगली येणार नाही किंवा जास्त काही खर्च नाही करता पण चांगली येणार नाही. त्याला दोन्ही पण साम्य ठेवायला पाहिजे. आपण त्याचं निवारण पण कसं करतोय, त्याला कोणत्या किती प्रमाणात खाद्य देतोय आणि कसं सांभाळतोय, ह्याच्यावर सगळ्या गोष्टींवर डिपेंड आपली केळीचं उत्पन्न किंवा बाकीच्या शेवगा असू द्या, डाळिंब असू द्या, ह्या सगळ्या गोष्टीचं उत्पन्न राहते.